लातूरमध्ये जरांगेंची शांतता रॅली आणि सभा. छत्रपती शिवाजी महाराज चौकात सभेचं आयोजन. सभेला पाच लाख मराठा बांधव येण्याची शक्यता. शांतता रॅलीमुळे वाहतुकीत बदल. मराठा आरक्षणाचा लढा मजबूत करण्यासाठी मनोज जरांगेंची आज लातूर शहरात शांतता रॅली आयोजित करण्यात आली आहे. तसेच रॅली झाल्याच्या नंतर शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक इथे सभेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. मनोज जरांगेंच्या सभेला आणि रॅलीसाठी जवळपास पाच लाख मराठा बांधव येण्याची शक्यता वर्तवली जाते. रॅलीत सहभागी झालेल्या मराठा बांधवांना नाश्त्याची आणि पाण्याची व्यवस्था संयोजक समितीकडून करण्यात आलेली आहे. तसेच शहरातील मुख्य रस्त्यावरून शांतता रॅली निघणार असल्यामुळे वाहतुकीतही बदल करण्यात आलेले आहेत. या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी सुनील कांबळे आपल्या सोबत आहेत. सुनील, आज जरांगेंची शांतता रॅली आणि सभाचं आयोजन लातूरात झालेलं आहे, कशा प्रकारचं नियोजन आहे?
नक्कीच किरण, मराठा आंदोलक मनोज जरांगे जे आहेत सगळे सोयरे याची अंमलबजावणी करावी या मागणीसाठी मराठवाडाभर दौरा करतायत, शांतता रॅली करतायत. त्या अनुषंगाने आज ते लातूरमध्ये आहेत आणि लातूरमध्ये जवळपास पाच लाख मराठा बांधव जे आहेत या रॅलीमध्ये सहभागी होण्याची शक्यता आहे. मनोज जरांगे जे आहेत जे सकाळी बारा दुपारी बारा वाजता जे आहेत शहर लातूर शहरामध्ये येतील आणि त्यानंतर <clears throat> Chhatrapati Shahu Maharaj चौक ते छत्रपती शिवाजी महाराज चौक या मुख्य रस्त्यानं जो आहे त्यांची रॅली होणार आहे आणि शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक इथं त्यांचं सभेचं जे आयोजन केलं जाणार आहे. जवळपास या सर्व मुख्य रस्त्यावरून ही रॅली होणार असल्यामुळे शहरातली जी वाहतूक आहे ती वाहतूक सुद्धा वळवण्यात आलेली आहे. त्याचबरोबर जी समाज बांधव जी येणार आहे त्या समाज बांधवांना नाश्त्याची व्यवस्था असेल, पाण्याची व्यवस्था असेल, ही सर्व संयोजक समितीकडून करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर या मनोज जरांगे पाटील यांच्या ज्या रॅलीमध्ये जे आहेत शंभर बाउन्सर असतील, त्याचबरोबर दोन हजार जे आहेत स्वयंसेवक हे मनोज जरांगे यांच्या सभोवताली असतील.
अगदीच धन्यवाद सुनील, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
किरण.